नमस्कार मंडळी, हाय हॅलो how you, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मागच्या दोन तीन दिवसापासून माझ्या इनलॉज माझ्या घरी आलेले आहेत, त्यामुळे आज भाजीपाला पण आणायचा होता आणि खूप मागच्या एक दोन आठवडे मी भाजीपाला आणायलाच गेले नव्हते आणि आता उन्हाळा पण वाढला आहे, फ्रूट्स पण लागतील या हेतूने मी आज भाजीपाला आणायला गेले आणि मी इतका जास्त भाजीपाला आणला. एकतर तो स्वस्तही होता. जास्त करून मी हिरव्या भाज्या जे निसायच्या असतात त्या आणत नाही, कारण त्याला खूप जास्त टाईम लागतो. पण आता माझी नणंदही सोबत आहे आणि माझ्या सासूबाई पण असतात, कोणीतरी मला हेल्प करेल या उद्देशानेच मी खूप सारा भाजीपाला आणला. आणि घरी आल्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी गप्पा वगैरे मारत, स्पेशली माझी नणंद आणि मी मस्तपैकी कोणाची तरी टिंगल टवाळकी करत गप्पा वगैरे मारत मस्तपैकी भाज्या वगैरे आम्ही सगळ्यात अगोदर निवडून घेतल्या. त्यानंतर खूप सारे फ्रूट्स वगैरे आणले होते आणि बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की मी आज जेवणार नाही, मी फ्रूट्सच खाणार, किंवा काही जणांचं होतं की मी थोडंसंच जेवणार. तर बऱ्याच जणांचं, जास्तीत जास्त जणांचं असं होतं की मी जेवणार नाही, त्यामुळे आज स्वयंपाक नाही करायचं ठरलं होतं. आणि मी थोडीशी खिचडी वगैरे टाकून घेतली होती, कारण इतकं सारे इतके सारे फ्रूट्स आणि भाजीपाला निसायचं म्हणलं तर जवळजवळ एक ते दीड तास लागतच होता. इवन मला सगळेजण हेल्प करत होते तरीसुद्धा वेळ लागत होता, त्यामुळे स्वयंपाक आम्ही टाळलाच. मग त्यानंतर मी हे स्ट्रॉबेरी आणले होते. हे स्ट्रॉबेरी मला वीस रुपयाला एक डब्बा दिला त्यांनी, पण स्वस्त भेटला, पण थोडेसे ते खराब झालेले होते आणि मी थोडंसं लेट गेले होते मार्केटला, मला जायला थोडासा अंधार झाला होता, त्यामुळे जे चांगले चांगले फ्रूट्स आहेत ते संपून गेले होते. तरीसुद्धा घरी आल्यानंतर मी त्याला व्यवस्थित धुवून जे खराब आहे ते बाजूला करून आणि व्यवस्थित वाळू घातले, कारण ते ज्या लवकर पटकन खराब होतात फ्रीजमध्ये जर ठेवलं तर, त्याच्यामुळे व्यवस्थित वाळू घातले त्याला पेपरवर. त्यानंतर माझ्या नंदेने प्लॅन केला की आपण नवीन काहीतरी आज डिश ट्राय करूया.
आम्ही आज.
खूप सारे कॉर्न्स पण आणले होते जे मला खूप जास्त स्वस्त आणि सगळ्यात जास्त म्हणजे ते फ्रेश होते. इतके फ्रेश कॉर्न बघून मला राहावलं नाही आणि मग त्यानंतर तिनं ठरवले की आपण कॉर्नचं असं काहीतरी कटलेट वगैरे बनवू, कॉर्न कटलेट. सो आम्ही काय केलं, सगळ्यात अगोदर कॉर्न्स काढून घेतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर हे सगळं टाकून त्याला मिक्सरमधून काढून घेतलं. आणि तुम्ही माझ्या किचनमध्ये पसारा बघू शकता. माझं घर खूप जास्त मोठं आहे पण माझी किचन खूपच जास्त लहान आहे आणि इथे आम्ही रेंटने राहतो, त्यामुळे काही वाटत नाही. जर हे स्वतःची किचन असती तर खूप वाईट वाटलं असतं, कारण इतक्या छोट्या किचनमध्ये काम करायला खूप जास्त हार्ड जातं, दोन माणसं काम करणं पॉसिबलच नाही. तरीसुद्धा मी ॲडजस्ट करते. आणि आजकाल जे फ्लॅट आहेत ना त्याच्यामध्ये ते रकाने किंवा मग जे स्लॅब असतात जे आपल्याला सज्जा म्हणतो ते काहीच देत नाही, त्याच्यामुळे सामान ठेवायला खूप जास्त अवघड जातं आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी किचन वट्ट्यावर किंवा किचन वट्ट्याच्या खाली आणि त्यामुळे खूप अडचणी येतात. असो, ह्या गोष्टी तर चालतच राहतात. जेव्हा स्वतःचं घर होईल नक्कीच आपण आपल्या मनावर करून घेऊ शकतो.
आणि त्यानंतर हे आहे जे पीठ ज्याच्यामध्ये कॉर्न आणि थोडंसं बेसन ॲड केलं होतं, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, मिरची, हे सगळं आम्ही मिक्सरमधून काढून एक पेस्ट बनवली आणि थोडंसं बेसन ॲड केलं आणि त्यात परत वरून थोडेसे कच्चे कांदे ॲड करून त्याचे ती कटलेट बनवत होती. जोपर्यंत माझी नणंद कटलेट बनवत होती तोपर्यंत मी जो उरलेला भाजीपाला आहे तो निसून घेतला आणि जी घाण झाली होती तेही आवरून घेण्याची वेळ होती, कारण जसं जसं संध्याकाळ होते म्हणजे मी हे जेव्हा आवरून घेत होते तेव्हा साडेनऊ ते दहा वाजले होते आणि बाकीच्यांना झोपायची वेळ झाली होती. आमचं काय, आमच्या मस्तपैकी गप्पा वगैरे चालूच होत्या, त्यामुळे मी तिला बोलले की तू तेवढं करून घे, तोपर्यंत मी हे सगळं आवरून घेते.
त्यानंतर मी
सगळा उरलेला भाजीपाला व्यवस्थित निसून घेतला आणि हे कचरा बघू शकता तुम्ही किती झाला आहे. मला आज भाजीपाला खूप स्वस्त भेटला होता. कोथिंबीर, मेथी, पालक या सगळ्यांची जोड मला पंधरा पंधरा रुपयालाच दोन भेटत होते, त्याच्यामुळे मी सगळा भाजीपाला घेऊन आले, म्हणजे सगळ्या हिरव्या भाज्या. त्यानंतर हे कॉर्न, त्याच्यानंतर ग्रीन पीस पण मी आणले होते, ते पण मला इवाच्या डॅडींनी निसून दिले. ॲक्च्युली सगळ्यांनी जर मदत केली नसती ना तर हे पटकन होत नाही आणि मला तीन तास तर सहज जातात, त्यामुळे शक्यतोवर मी एवढा भाजीपाला आणत नाही, पण जेव्हा घरी पाहुणे वगैरे येतात तेव्हा हे सगळं लागतंच. आणि एक दीड तासाच्या नंतर हे सगळं व्यवस्थित मी सगळं आवरून वगैरे घेतलं. तोपर्यंत माझ्या नंदेनी कटलेट वगैरे रेडी केले.
केले होते.
जोपर्यंत आमच्या गप्पा ही सगळी कामं होत नाही तोपर्यंत माझे सासू सासरे हे सगळे झोपी गेले होते. इवाचे डॅडीसुद्धा झोपी गेले होते, कारण दहा सव्वा दहा वाजले होते. आणि मी सगळं व्यवस्थित पुसून घेतलं, तिने व्यवस्थित ते सगळं तयार करून घेतलं. किचन वगैरे साफ केली नाही, कारण म्हटलं अगोदर जेवण करून घेऊया, लेट नाईट जेवणही बरं नसतं. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आम्ही दोघी मस्तपैकी गॅलरीमध्ये या सगळ्या गोष्टी घेऊन गेलो आणि तिथे जाऊन आम्ही खूप मस्त अशा गप्पा वगैरे मारत जेवण केले. खूप दिवसाच्या नंतर असं कोणी भेटलं ना, म्हणजे ज्यांच्यासोबत आपले वाईब मॅच होतात. मला जास्त फ्रेंड नाही आहेत, एकतर माझी बहीण किंवा माझी नणंद या दोघीच माझ्या घरच्या फ्रेंड आहेत. म्हणजे मम्मीशी वगैरे माझं बोलणं होतं, पण बऱ्याच प्रमाणात मी बाहेर जात नाही, कोणाशी बोलत नाही, फार जास्त प्रमाणात मी अँटी सोशल आहे आणि त्यामुळे कधी कोणाशी एवढ्या गप्पा होत नाहीत. मग जेव्हा फॅमिली मेंबर्स येतात, इनलॉज येतात किंवा पॅरेंट्स येतात तेव्हा खूप छान गप्पा रंगतात. तर अशाच गप्पा करत आम्ही गॅलरीमध्ये दोघीच बसून जेवलो. इवा काही नव्हती. खरं सांगायचं तर आमच्या दोघींनाही भूक नव्हती, पण एक हाऊस म्हणून किंवा थोडंसं एन्जॉय करता येईल या हेतूने आम्ही हे सगळा कुटाणा केला होता. आणि जेव्हा हे सगळं आम्ही बनवलं ना, आम्हाला खरंच अजिबात भूक नव्हती आणि आम्ही थोडंफार खाऊन बाकी सगळं तसंच ठेवलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you for watching, bye.